Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
स्वतःला बौद्ध अल्पसंख्याक असल्याचा दावा करून वैद्यकीय पदव्युत्तर अभ्यासक्रमात आरक्षण मागणाऱ्या दोन उमेदवारांना तुम्ही तर फसवणुकीचा नवा प्रकार शोधला अशा शब्दात सर्वोच्च न्यायालयाने फटकारले. सरन्यायाधीश सूर्यकांत यांच्या अध्यक्षतेत झालेल्या सुनावणीत न्यायासनाने म्हटले की तुम्ही खऱ्या अल्पसंख्याकांचे हक्क हिरावून घेऊ पाहत आहात. तुम्ही देशातील सर्वात समृद्ध, सुविधा संपन्न आणि उच्च जातीय समुदायांपैकी एक आहात. अशा लोकांनी प्रत्यक्षात वंचित असलेल्या समाजाचे अधिकार काढून घेणे हा गुन्हा आहे. दोन्ही उमेदवार हरियाणातील समृद्ध जाट समाजातून येतात. लेखी परीक्षेपूर्वी या उमेदवारांनी स्वतःला सामान्य प्रवर्गातील सांगितले, मात्र आता बौद्ध अल्पसंख्याक असल्याचा दावा केला. सरन्यायाधीशांनी याचिकाकर्त्यांना वकिलांना विचारले, पुनिया हे आडनाव जाट समाजातही आहे आणि अनुसूचित जातींमध्येही. तुम्ही तुम्ही नेमके कोणते पुनिया आहात? वकिलांनी उत्तर दिले की त्यांचे पक्षकार जाट आहेत. त्यावर न्यायालयाने प्र प्रश्न केला, मग तुम्ही अल्पसंख्याक कसे ठरलात? वकिलांनी धर्मांतर केल्याचे सांगत ते सांविधानिक अधिकार असल्याचा युक्तिवाद केला. यावर न्यायासनाने त्याला फटकारले. याचिकाकर्त्याच्या वकिलांनी बचाव करत आम्ही प्रामाणिकपणे बौद्ध धर्म स्वीकारला आहे असे म्हटल्यावर सरन्यायाधीशांनी इशारा दिला की आम्हाला पुढील कठोर टिप्पणी करायला भाग पाडू नका. उच्च जातीय लोक धर्मांतर करू लागतील आणि खऱ्या गरजूंचे अधिकार हिरावून घेतील. मेरठमधील सुभारती वैद्यकीय महाविद्यालयात बौद्ध अल्पसंख्याक समुदायासाठी आरक्षण आहे. निखिल कुमार पुनिया आणि एकता या दोन उमेदवारांनी नीट पी जी अभ्यासक्रमासाठी महाविद्यालय या अल्पसंख्याक कोट्यामधून प्रवेशाची मागणी केली. आपण बौद्ध धर्म स्वीकारल्याचा दावा करत त्यांनी उपविभागीय अधिकारी कार्यालयाने जारी केलेले प्रमाणपत्रही सादर केले.